श्रीषा आलेली आहे भरपूर वेळाने. आणि इकडं बघा काय चाललंय, आपला व्हिडिओ बघायचा चाललाय Saj Jodicha चॅनेलवरचा. समोर घालव ग, असं अन्न जात नाही त्याशिवाय. आणि उपवास, खिचडी, शाबूची भातवडी, चिप्स. आणि दुर्गा काही संत्रीच्या साल्या खात्यास काय? <laughs> सुटला असं दे बाळ आहे अजून, दुसरीला गेलेलं बाळ आहे ते बारक.
दुर्गाचा उपवास सुटला.
आणि श्रीषा सकाळी गेली पण माझ माझ्या लक्षातच नाही व्हिडिओ करायचा सकाळचा, त्यामुळे मी केला नाही.
माझे होता की
भाषणातले दोन शब्द बोल.
फक्त ती गाण्याचीच बोलते.
हा तेच की.
तिरंग्याचा अभिमान आमच्या उरात आहे, शहीदांच्या रक्ताने रंगलेला हातात हात आहे. स्वातंत्र्य नुसते शब्द नाही, ते ते हजारो बलिदानाची गाठ आहे.
छान छान. स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा.
हार्दिक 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 शुभेच्छा.
तर इथं पण फराळ चाललाय. मॅडम आत्ता आले त्या त्या फळं वगैरे घेऊन गेलेल्या. फराळ चाललाय, चिकू सुद्धा फराळ करायला लागलाय. तर आज आहे गोकुळाष्टमी आणि गोकुळाष्टमीची सकाळची पूजा व्यवस्थित संपन्न झालेली आहे, साधी भोळी आणि एवढं फ्रेश आणि प्रसन्न वाटतंय. तर गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर स्वतंत्र दिनाच्या सुद्धा. काल झालेला आहे स्वतंत्र दिन आणि आजचा व्हिडिओ खूप मोठा होता, नाहीतर मी आज दुपारी व्हिडिओ सोडणार होते, म्हणजे हे सगळं एकत्र. पण जाऊ दे म्हटलं, भरपूर मोठा व्हिडिओ होतोय, त्यामुळे मी आज हे तुमच्याबरोबर जे शुक्रवारचं रुटीन आहे ते शेअर करते आहे. तर चला, तर तुम्ही सुद्धा कृष्ण देवाचं भगवंताचं दर्शन घ्या. चला, आज एवढा गारटा एवढा गारटा आणि पिल्लू सारखं घरात येते, तो बसायला टाकलं, त्याचं बकेटात आणलंय, बाहेर थंडी वाजत्या. आणि ह्या आईने त्याला राजगिऱ्याचा लाडू दिलेला, शाबूच्या भातवड्या तर भरपूर खाल्ले त्यानं, आता हे एवढंच राखलं. त्याला चिकूला आपल्या भेळ जास्त आवडत्या. परवा भेळ आणलेली तर भेळसाठी खुळा झालेला. तेवढं बसायला टाकले तिकडे नाही बसणार, गारट्यातच बसणार खुळं. बस की चिकू इथं इथं बस, या इथं खा, ही खा खा म्हणले खाते, खा ही ही खाऊ खा खाऊ खा की. कळतंय का तुला व्हिडिओ करायला लागले तर ऐकायचं नाही बिचाऱ्याला. ह्यांनी म्हणजे गेलतच सकाळी शेडवर, पण मोठ्या गाडीतनं एक एक भाऊजींना गाडी चालवायला दिलेली आणि तसंच गेलेलं शेडवर, त्यामुळे ह्याला नेलेलं नाही. हे नर्वस आहे पिल्लू.
अहो अहो उद्यापासून काय?
उद्यापासून हा थंबनेल काय करायला लागलोय ग व्हिडिओचा.
हा निघालेत अजून पण गाडीची कामच करायला.
थोडी राहिली ती वीस टक्के.
आणि इथं चाललेला आहे थंबनेल करून द्यायचा आणि व्हिडिओ एडिट आमच्यावर सोपवले. माझा म्हणजे मी आत्तापर्यंत ह्या आयफोनवर व्हिडिओ करत्या, एकदा सुद्धा एडिट केलेला नाही, एकदा सुद्धा.
हा हा केलाय की ग.
कधी त्या ह्याचा फक्त त्या क्रीमचा व्हिडिओ तुम्ही एडिट केलाय, त्याच्यावर एक व्हिडिओ नाही. असा का अन्याय करताय माझ्या? श्रीषा काय म्हणते माहितीये का, तू का शिकली असशील एडिटिंग म्हणून तर मी मी शिकत नव्हती,
हा म्हणून तुला मी शिकवत नव्हतो आधी मला.
पण जास्त कामाचा लोड बघितल्यावर शेवटी मी केलं. पण ते आता माझ्या अंगलटी यायला लागले, अंगलटी आले अंगलटी.
आणि आता शिकवल्यावर कसं आहे
कर ग, कंटाळा आलाय, कर ग, मला सगळं.
तरी तुला आता ही एवढं शिकवणार आहे थंबनेलचं.
मी नाही शिकणार ती नाही, तुम्ही पूर्ण डोकं काढून घेणार, नुसतं शूटिंग करून शूट करून आणणार सा आणि माझ्या हातात मोबाईल देणार आहे तुम्ही.
थंबनेल करायला शिकवतो, परत आपलं डिस्क्रिप्शन वगैरे टॅग वगैरे जमते तेवढं शिकलीस तुला काय विषय नाही.
तुमच्यासारखं नाही जमणार मला. नाही नाही नाही, तुम्ही आता फक्त मला हे आधी शिकवलेलं नाही, म्हणजे जी मी ते फास्ट फॉरवर्ड करते का तिथे म्युझिक बसवायला.
हा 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 ती काय किरकोळ आहे, ती शिकवतो की लगेच.
चला
तर गाडीची आपल्या राहिलेत वीस टक्के कामं फक्त.
वीस टक्के बघूया की आज किती वाजता येत आहे.
वीस टक्के म्हणजे ते सगळं खोलायला लागतं.
<laughs> चालते ठीक आहे, आवरा, बाहेर वाट बघत बसलेत.
आणि होय अशा प्र अशा प्रकारे थंबनेल तयार झालेला आहे आजच्या व्हिडिओचा, म्हणजे श्रीषा निकमचा, श्रीषा निकम यूट्यूब चॅनेलचा.
हम्म हम्म
आता तुम्ही व्हिडिओ एडिट करा आणि जे थंबनेल आहे तेच टायटलला टाका, डिस्क्रिप्शनला टाका,
ते माहीत आहे हो साहेब.
टॅगला टाका.
आणि काय राहिलं?
तर माहिती भरत नाही आपण म्हणावी अशी एवढी पहिले माहिती पण भरत होतो.
होय, आपली फॅमिली काय नाही तिथं वाचायला जाते, व्हिडिओ बघतेत महत्वाचा. चालतंय चला.
चला तर चिकू शेट कसे झोपलेत बघा, कोम्यात गेला कोम्यात.
तर अख्खी दुपार काढली हॉलमध्ये जाऊन भैयांच्या बर खेळून आला नव का.
होय
भैयांच्या बर रानात गेला, घरला गेला, भैयासने अर्धा तास दमवलं, जा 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 म्हणण्यात. आणि आता घरला ह्यांनी जाऊन आणलाय पिकअप मधनं,
मी येत होतो का कराडवर, म्हटलं भैयाचा फोन आला, कुठं आहे म्हटलं दत्ताच्या मंदिराजवळ आहे.
कराडवर मधनं. हम्म
तर भैया शेट बोलले या या चिक्या अर्धा पाऊण तास झालं माझ्यापासून हल्लं ना, घालवून प्रयत्न करतो तरी जायना घालवायचा.
हम्म जा यायचा.
इकडं आपल्या घरात घालवायचा प्रयत्न करतोय तू चिक्याला ग.
हा आला नाही.
चिक्या माहित नाही ओळखतो, घालवायला लागली ती लांब लांब पळतो.
हो लांब पळायचं. आणि तिथं जास्त म्हणजे ॲग्रेसिव्ह सगळी कुत्रे आहेत आणि ती चावते आणि ह्याला चावलंय कुत्रं, त्याला आता मलम चालू आहे.
हे
नशीब मलम आधीच घरात होता म्हणून टेन्शन नाही. आणि असा झोपलाय बहिणीच्या अंगावर पाहिजे. श्रीषा म्हणते तो माझा भाव आहे. आणि श्रीषा आत्ता झोपून उठल्या. सकाळी कधी उठलेली?
पाचला, चारला.
चार वाजता उठलेली. परत दुपारी झोपल्या तीन वाजता, आता उठल्या सहा वाजता. तीन तास छान झोप घेतली. आला लाडात, आला लाडात. आणि श्रीषा टी शर्ट पप्पांचा घालून बसल्या. आणि चिक्या लय भारी खेळतो, चावत तर नाही, चावायची ऍक्टिंग करत. होय नाही ग?
आपण भेला का नाही तर तो खरोखर सावणार.
हम्म, आपल्याला चावू शकत नाहीत.
अरे मी काय तिकड चिकन वाटेल.
<laughs> पप्पांनी घेतलेलं स्टिकचा तर तरी मिनिटात धुळा केला, चिरमुऱ्यासारखाच खातोय.
आता दिल्या का आज?
दिलाय की सकाळी दोन.
रात्री इतके दिलं होतं की बासच.
ए ए ए गप्प बसायचं. नकरच आग होत नाही तरी नुसतं का नाही खांजायचं नाटक,
दाखवतोय माझ्या तो पिसवा येतो मी खांद्या.
लय नकर. तर ह्यांनी चिप्स खाऊन आलेले आहेत आणि कचरा बाहेर न टाकता घरात आणून ठेवलाय. आणि तेच चिकून घेतलंय आणि चिप्सच्या पुड्यात जे मीठ असतात तर ते चाटायला लागलाय. असा करामती हा चिकू. आणि आता इथून पुढे तुम्ही बघून घ्या, आम्ही गेलेलो ईश्वरपूरला आणि ईश्वरपूरला गेलेलो श्रीषाचा बड्डेचा ड्रेस आणण्यासाठी, कारण ह्यांनी परत आम्हाला नेणार नव्हतं ही माहीत आहे, म्हणून काल वेळ होता तर घेऊनच गेलो. आणि त्याचबरोबर ते आत्ता तुमच्याबरोबर शेअर करणार नाही, ते बड्डेच्या आदल्या दिवशी शेअर करणार आहे. आणि जाऊबाईंना नंदुबाईंना साड्या घेतलेल्या आहेत तर त्या पण बघून घ्या इथून पुढे. आणि चिकूच्या स्टिक्स. चला तर तुम्ही बघितलं आतापर्यंत गाडीचं पूजन काळाईच्या मंदिरातलं, आणि आम्ही आलेलो आहे श्रीषाला दाखवायला ईश्वरपूरमध्ये, कारण श्रीषाच्या डोळ्याच्या वर थोडंसं इन्फेक्शन झालेलं, बरं झालंय पण डबल त्यांनी बोलवलेलं, तर आता दाखवायला आलेलो. आणि आता आहे ईश्वरपूरमध्ये.
आता फक्त एवढंच विचारायचं की मेकअप केलं तर चालतंय का?
भयानक मेकअपचा वेळ आहे तर ते विचारायचंच आहे. आणि काही सारखी नाही करत, पण आता दही हंडी वगैरे आलंय तर मेकअप तर करावा लागतोच.
आणि बर्थडे पण आहे.
बड्डे आलाय. आणि मागच्या वेळेस काय होतं ग, ते बारकरी लोक होता त्यावेळेस नुसती लिपस्टिक काजळ लावून गेलेली, तर तिला वाईट वाटत होतं. सगळी मेकअप करून आलेली ना. चला आज पण लिपस्टिक लावून आल्या मॅडम. तर आत्ताचा हा व्हिडिओ येणार आहे श्रीषाच्या बड्डेच्या दिवशी येईल किंवा आदल्या दिवशी येईल,
आदल्या दिवशी दाखवे की.
आदल्या दिवशी. तर आम्ही आलोय श्रीषाच्या बड्डेची खरेदी करायला ईश्वरपूरमध्ये, आणि तर ट्रेंडिंग ड्रेस मिळतात, तर आम्ही आता घ्यायला लागलोय. तर बाहेरून आणि सेल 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 कसला सेल लागलाय ते पण बघूया.
चला.
चला.
दीदींना जी साडी बघत होतो दादांना रक्षाबंधन, दादाला दीदींनी रक्षाबंधनला राखी बांधलेली, तर त्याची साडी घ्यायची होती, तर ही साडी घेतली. दीदी बोलल्या की अशी मऊ सुतातली चान साडी छान आहे, हेवी सूत आहे. ही अजून एक दीदींना आणि ही ताईंना.
हम्म, ही मस्त साडी गावली.
दिसते ना,
ती पण आहे गुलाबी.
गुलाबी पण छान वाटते. चला तर आजचा व्हिडिओ
दोन मिनिटात दोन मिनिटात म्हणलेली साडी घेणार आहे.
दोन मिनिटात म्हणलं तर आता पांढऱ्या साडीतलं ह्याच्यातलं व्हाईट परी गायब झाली ना, आपल्याला पाहिजे होती ती, त्यामुळे वेळ झाला.
दोन मिनिटात, दोन तास झालं.
असू दे, रोज थोडी त्या. <laughs> चला
तर आता चिकूसाठी स्टिक घ्यायला चालली द्या आणि इथं घेतो आम्ही कायम चिकूला स्टिक. चला जातो आताच पेट शॉप.
ठीक आहे.
थांबा, काय
ठीक आहे ग,
वेगळा मोठा
पक्ष्यांचा आहे बहुतेक.
चिू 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 चिू.
दोनशे का?
ती नको घेऊस, संपते लगेच. त्या स्टिक घेते बदले त्या पैशात आणि
तेच मी आता दाखवलं होतं.
ही कितीला आहे काय? एकशे नव्वद आणि ती दोनशे पंचवीस.
हम्म.
मग तीच ज्यादा घे.
मग एक किलो मध्ये आहे किती? एक साडेतीनशे.
हा
द्या.
पप्पा
तिथं मोठं झाले हो.
मग काय होतं त्याला, ते चा चप्पल वगैरे तोडते त्यासाठी पण हे चालते.
हम्म.
अरे पप्पा
ही अगं ते जिम मध्ये मग प्रोटीन आणायला जातो तसं वाटतंय इथं आलं.
इकडे इकडे
काय घे
हे घेऊया का?
नको, घेतलेलं त्याला. ए, घेऊया काय चिक्याला?
हा
कशाला
आता बेटला ऐकत नाही का ना आपल्याला.
महाग असते त्याला.
कितीला आहे हो?
आहे की प्राइस त्याच्यात?
तीनशे नव्वद.
आपण ती काय लावणार आहे? कुठे नेणार आहे ते आपण?
चेसला बरोबर.
कुठला डॉग आहे तुमचा?
बार काय तीन चार महिने पाच सहा महिने.
पोमेलियन आहे हो, क्रॉस.
पॉमेलियन आहे व्हय. हं, हं. हे इकडे पण बारीक आहे, छोटे.
तो पट्टा आहे काय?
हा, ती पण बॉडी बेल्टच आहेत की.
दाखवा बरं ते.
हा
पप्पा
हा
नाही, ही स्टडच आहेत, रेसच्या कुत्र्यांचं आहे ते.
पप्पा
हा ते
हम्म.
आपल्याला दुखतं का नाही मग हो का चिक्याला?
हे म्हंटल मी तुम्हाला सर, हे हे छोटे.
हा ते
हा,
नाही एवढा छोटा नाही, मोठा झालाय.
तुला बेल्ट घेऊया काय चिक्याला?
कुठला?
त्याला तेच बेल्ट बी आलाय ग गळ्यातला.
स्टिक आहे ती, ट्रेनिंग स्टिक आहे. हा, ही बेल्ट आहेत,
अहो ट्रेनिंग ठीक आहे मा
हा
ह्या बेल्ट आहेत बघा.
नव नव हा तेच.
किंवा
म्हणजे ना हाणायचं काय दमवलं की?
हा, म्हणजे ट्रेनिंग आपण फिरवायला वगैरे घेऊन जातो का, त्यावेळी हातात घेऊन जायचं.
हा असं आहे नेमकं.
हा,
घ्यायचं काय
पप्पा पप्पा पप्पा
राहू दे, चल. हा फोफा फोफा
फफा नख
ए काय
साईडला सर.
तुम
ठीक आहे.
हो, चावतोय म्हणून आहे
मार.
मास्क आहेत ते.
तो म्हणत होते तसं मास्क.
हं.
होय
असलं घेऊया की.
ठीक ठीक आहे.
ठीक आहे,
ते उगाच आणलं आता.
हा ठीक आहे.
थांबा जरा.
जरा असं.
चला.
तर आजचा व्हिडिओ इथे संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.